सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. वरूर येथे अतिप्राचीन आणि आध्यात्मिकदृष्ट्या विशेष लौकिक असलेल्या स्वयंभू श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जीर्णोद्धार कार्य पूर्ण झाले असून नूतन एकावन्न फूट उंचीच्या भव्य शिखरावर विधिवत कलशारोहण केले जाणार आहे. जगद्गुरू तुकाराम महाराज वैकुंठ गमन त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव तसेच कलश स्थापना निमित्त अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. एकतीस मार्च ते दोन एप्रिल वेदशास्त्र संपन्न संजय देवा मुळे शेवगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्रिदिन कलश पूजा विधी वारकरी संप्रदायातील प्रमुख महाराजांच्या उपस्थितीत मुख्य कलश स्थापना, अखंड हरिनाम सप्ताह, काकडा भजन, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, तुकाराम महाराज चरित्र कथा, हरिपाठ कीर्तन आणि सामुदायिक अन्नदान सेवा भागीरथ महाराज काळे, संजय नाना धोडगे, जयवंत महाराज बोधले, मुकुंद काका जाट देवळेकर, कृष्णा महाराज चौरे, माधवदास महाराज राठी, ज्ञानेश्वर माऊली शिंदे यांचे हरिकीर्तन होणार आहे. तर समारोप हरिभक्त पारायण राम महाराज झिंजुरके यांच्या काल्याच्या कीर्तनाने विठ्ठल रुक्मिणी मंदिर वरूर धाकटी पंढरी येथे होत असून पंचक्रोशीतील भाविकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन नियोजन समितीने केले आहे. अवैध शस्त्रांचा वाढता सुळसुळाट आणि पोलिसांच्या सतर्कतेची उत्तम झलक पुन्हा एकदा समोर आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत गावठी कट्टा बाळगणाऱ्या आरोप्याला अटक केली आहे. या कारवाईमुळे संभाव्य गुन्ह्याला आळा बसला असून सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून एका तेवीस वर्षीय अभिषेक उदय नारायण सिंग राहणार टाकळी नाका निवारा कॉर्नर कोपरगाव या आरोपीला अटक केली आहे. झडती दरम्यान पोलिसांना तीस हजार रुपयांचे गावठी पिस्तूल आणि दोनशे रुपयांचे जिवंत काडतूस त्याच्याकडून मिळून आले. तर या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात आर्म ऍक्ट नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. गेल्या काही महिन्यात कोपरगाव शहरात गुन्हेगारी वाढल्याची चर्चा आहे. काही महिन्यांपूर्वी तलवारी बनवणाऱ्या गुप्त कारखान्यांवर पोलिसांनी मोठी कारवाई केली होती. आता गावठी पिस्तुलांचे प्रकरण देखील समोर आल्याने प्रश्न पुन्हा निर्माण झाले आहेत. ही अवैध शस्त्र शहरात येतात कुठून? ही स्थानिक पातळीवर तयार केली जात आहेत का की बाहेरून कोणीतरी आणून विकत आहे? प्राथमिक चौकशीतील आरोपीने हे शस्त्र कुठून मिळवले व कोणत्या उद्देशाने ते बाळगले होते याबाबतची माहिती मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. पोलिसांनी विशेष पथक नेमून या अवैध शस्त्र पुरवठ्याच्या मुळापर्यंत पोहोचण्याचा निर्णय घेतला आहे. क्षयरोग या गंभीर आजाराकडे नागरिकांचे लक्ष वेधून राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रमात लोकसहभाग वाढविण्यासाठी दरवर्षी चोवीस मार्च हा दिवस जागतिक क्षयरोग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. यावर्षीही आरोग्य विभागाच्या वतीने विविध कार्यक्रम आणि उपक्रमांद्वारे राज्यभरात व्यापक स्वरूपात जागतिक क्षयरोग दिन साजरा करण्यात येणार आहे. पण दरम्यान गेल्या साडेतीन वर्षात आरोग्य विभागाच्या तपासणीत महाराष्ट्रात सात लाख अठ्ठावीस हजार जणांना क्षयरोगाची लक्षणे झाल्याचे समोर आले आहे. देशातील क्षयरोग रुग्णांच्या एकूण संख्येपैकी महाराष्ट्रातील एकूण रुग्णांची संख्या ही दहा टक्के असल्याचे आरोग्य विभागाकडून सांगण्यात आले आहे. राहता बाजार समितीत रविवारी कांद्याला एक हजार आठशे रुपये भाव मिळालाय. तर रविवारी बाजार समितीत चार हजार पाचशे सोळा गोण्यांची आवक झाली. तर कांदा नंबर एकला एक हजार चारशे ते एक हजार आठशे रुपये भाव मिळालाय आणि कांदा नंबर दोनला नऊशे ते एक हजार तीनशे पन्नास रुपये भाव मिळालाय. तर कांदा नंबर तीनला पाचशे ते आठशे पन्नास रुपये भाव मिळालाय आणि गोल्टी कांद्याला नऊशे ते एक हजार तीनशे रुपये भाव मिळालाय आणि जोड कांद्याला तीनशे ते सहाशे रुपये भाव मिळाला आहे. जगभरासह देशात ऑटोमोबाईल क्षेत्रात इलेक्ट्रिक कारची मागणी वेग धरू लागली असताना महाराष्ट्रात मात्र राज्य सरकारनं इलेक्ट्रिक गाड्यांच्या मागणीला ब्रेक लावण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे समोर येत आहे. राज्य सरकारने अर्थसंकल्पात तीस लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या इलेक्ट्रिक वाहनांवर साठ टक्के मोटार वाहन कर लावण्याचा प्रस्ताव मांडला आहे. या निर्णयाला आमदार सत्यजित तांबे यांनी जोरदार विरोध केला असून हा कर अन्यायकारक असल्याचा आरोप केला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या निवडणुकीसाठी रविवारी नगर शहरासह चौदा तालुक्यांच्या ठिकाणी असणाऱ्या एकतीस मतदान केंद्रांवर चौऱ्याण्णव पूर्णांक पस्तीस टक्के मतदान शांततेत झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या वतीने देण्यात आली आहे. दरम्यान रविवारी आज सकाळी नऊ वाजल्यापासून नगरमध्ये मतमोजणी होऊन दुपारी चार पर्यंत माध्यमिक शिक्षक सोसायटीचा निकाल काल स्पष्ट होणार आहे. जिल्ह्यातील सुमारे दहा हजार माध्यमिक शिक्षकांच्या राजकारणाचा केंद्रबिंदू असणाऱ्या माध्यमिक शिक्षक सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक प्रक्रिया रविवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत शांततेत पार पडली.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या वतीने दिनांक सव्वीस ते तीस मार्च या कालावधीत महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. आमदार रोहित पवार हे या स्पर्धेचे संयोजक आहेत. अंतिम कुस्तीसाठी शरद पवार उपस्थित राहणार आहेत. अहिल्यानगर येथे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीने दोन फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा झाली होती आणि अंतिम कुस्ती स्पर्धेमध्ये निकालावरून गोंधळ झाला. अंतिम स्पर्धेच्या निकालाचे कुस्ती क्षेत्रात तीव्र पडसाद उमटले आणि यानंतर रोहित पवार यांनी पुणे येथे पत्रकार परिषद घेऊन कर्जत येथे महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या वतीने पुन्हा एकदा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा भरविण्याची घोषणा केली. नगर पुणे इंटरसिटी रेल्वे सेवेबाबत सकारात्मक चर्चा सुरू असताना ही सेवा लवकरच सुरू करण्यासाठी प्रयत्न आहेत. त्यामुळे औद्योगिक वसाहती, शिक्षण संस्था, आरोग्य सेवा तसेच धार्मिक पर्यटनास चालना मिळेल. नगर मुंबई हेलिकॉप्टर सेवा सुरू करण्यासाठी केंद्र शासनाकडे प्रस्ताव पाठविण्यात येणार असून जिल्ह्यासाठी विमानतळाची गरज असल्याने त्यासाठी लढा दिला जाईल असा निर्धार खासदार निलेश लंके यांनी केलाय. विधानसभा निवडणुकीच्या वेळी आपल्या विरोधात खोटा अपप्रचार झाला, अनेक भावी मुख्यमंत्री तयार झाले. याच भगवती माता मंदिरासमोरच्या सभेत विरोधकांनी खालच्या पातळीवर प्रचार केला होता. खोटं बोल पण रेटून बोल ही त्यांची पद्धत. जे लोक भगवती मातेसमोर खोटं बोलले त्यांच्यावर कोप झाला. आता ते मुख्यमंत्री तर सोडाच, कधी आमदार पण होणार नाहीत अशी व्यवस्था जनतेने करून ठेवली असल्याचा टोला माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे नाव न घेता लगावत आपल्याकडे सुपारी घेणारे फार आहेत, ज्यांनी स्वतःची पत राजकारण समाजामध्ये आपल्या गावात गमावली त्यांना अशा निवडणुकींमध्ये विनाकारण अवसान येत असल्याचे टीकास्त्र कोल्हापूरचे माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे यांच्यावर नाव न घेता पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सोडले. पाथर्डी येथे एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. घुमटवाडी शिवारात प्रेमी युगुलाचे मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. यातील मृत मुलाचे नाव प्रसाद सुरेश मरकड आणि भाग्यश्री शंकर वखरे असे मुलीचे नाव आहे. वन विभागाच्या हद्दीतील जमिनीवर मृतदेह आढळले आहे. या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. पाथर्डी तालुक्यातील प्रसाद सुरेश मरकड आणि भाग्यश्री शंकर वखरे या प्रेमी जोडप्याचे वन विभागाच्या हद्दीतील जमिनीवर मृतदेह आढळले. प्रसादचा मृतदेह झाडाला फाशी घेतलेल्या अवस्थेत तर भाग्यश्रीचा मृतदेह हा जमिनीवर पडलेल्या अवस्थेत होता. दोन्ही मृतदेह अर्धवट जळालेल्या स्थितीत असल्याने या घटनेने अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.